नमस्कार, आपण पाहत आहात Rashtra Sahyadri News. आजची अतिशय दुःखद बातमी. पुणे जिल्ह्यातील अवसरी बुद्रुक येथे दोन चुलत भावांचा भीषण अपघातात मृत्यू झाला आहे. ही घटना मंचर शिरूर रस्त्यावर शनिवारी रात्री घडली असून या अपघातामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. शनिवारी रात्री दहाच्या सुमारास मंचरवरून अवसरीकडे जात असताना सुरेश भोर यांच्या घराजवळील कॅनोलच्या मोरीजवळ कार कचऱ्यावरून घसरली आणि सुमारे तीस फूट खोल खड्ड्यातील पाण्यात कोसळली. या अपघातात आकाश बाळासाहेब जाधव वय अठ्ठावीस आणि मयूर संपत जाधव हे दोघेही चुलत भाऊ दुर्दैवाने मृत्युमुखी पडले. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले. दोघांना बाहेर काढून ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केले. आकाश जाधव यांचा लॉन्ड्रीचा व्यवसाय होता, तर मयूर जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष होते. या दुर्घटनेची बातमी कळताच गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. रुग्णालयात नातेवाईक, मित्र व ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती. आमदार दिलीप वळसे पाटील, प्रदीपदादा वळसे, विष्णू काटा हिंगे आणि निलेश स्वामी थोरात यांनी रुग्णालयात भेट देऊन कुटुंबियांना धीर दिला. दरम्यान मंचर शिरूर रस्त्यावरील अवसरी फाटा ते निरगुडसर फाटा हा भाग अत्यंत दुरवस्थेत असून खड्डेमय रस्त्यांमुळे वारंवार अपघात होत आहेत. नागरिकांनी या रस्त्याच्या तातडीने दुरुस्तीची मागणी केली आहे. पुढील तपास मंचर पोलीस करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे रस्ते सुरक्षा आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.